Good morning everyone. आज मी तुम्हा सगळ्यांना एक खास कारणासाठी घेऊन आलेले आहे, कारण फिटनेस म्हणजे फक्त जिम, भारी वर्कआउट किंवा उभं राहून एक्सरसाइज करणं नाही. म्हणजेच फिटनेस म्हणजेच तुमच्या शरीराप्रमाणे, तुमच्या एनर्जीप्रमाणे आणि तुमच्या परिस्थितीनुसार स्वतःची काळजी घेणं. म्हणूनच चेअर वर्कआउट हा त्या सगळ्यांसाठी तयार करण्यात आलेला आहे ज्यांना उभं राहणं जमत नाही, गुडघ्यांमध्ये त्रास आहे, बॅलन्समध्ये प्रॉब्लेम आहे किंवा जे फिटनेसची सुरुवात हळूहळू आणि सुरक्षित पद्धतीने करायची इच्छितात. एका साध्या खुर्चीवर बसूनही तुम्ही तुमचं ब्लड सर्क्युलेशन सुधारू शकता, स्टिफनेस कमी करू शकता, जॉईंट्स हलके ठेवू शकता, मेटाबॉलिझम ॲक्टिव्ह करू शकता आणि शरीराला नवी ऊर्जा देऊ शकता. हा वर्कआउट वजन कमी करू इच्छिणाऱ्यांसाठी, स्वतःवर विश्वास वाढवू इच्छिणाऱ्यांसाठी आणि सुरुवात कुठून करू असा प्रश्न पडणाऱ्यांसाठी एकदम उत्तम आहे, कारण बदल नेहमी छोट्याच पावलांनी सुरू होतो. शरीर मजबूत व्हावं, मन ताजं राहावं, एनर्जी वाढावी आणि दिवसभर ॲक्टिव्ह वाटावं यासाठी हा वर्कआउट कोणालाही सहज करता येतो. इच्छा असेल तर एक खुर्चीही तुमचं जिम बनवू शकते. त्यामुळे स्वतःसाठी थोडा वेळ काढा, शरीराला हलवा आणि आरोग्याच्या नव्या प्रवासाची सुंदर सुरुवात करा. चेअर वर्कआउटचे फायदे सांगते मी तुम्हाला, बेनिफिट्स. गुडघे, कंबर किंवा बॅलन्सचा त्रास असलेल्या लोकांसाठी एकदम सुरक्षित. कोणत्याही भागावर जास्त ताण पडत नाही. बसल्या बसल्या व्यायाम केल्याने शरीरात रक्तप्रवाह वाढतो, ज्यामुळे एनर्जी आणि अलर्टनेस दोन्ही वाढतात. खांदे, पाठ, हात, पाय यातील स्टिफनेस कमी होते. जास्त बसून काम करणाऱ्यांसाठी उत्तम आहे. मेटाबॉलिझम ॲक्टिव्ह होतो. हलका स्ट्रेच व मुवमेंटमुळे मेटाबॉलिझम चालू होतो, ज्यामुळे फॅट बर्निंग प्रोसेस सुरुवात होते. वजन कमी करण्यासाठी मदत. रोज केल्यास कॅलरीज बर्न होतात, ज्यामुळे हळूहळू वजन कमी होण्यास मदत होते. हार्ट हेल्थ सुधारते. हृदयासाठी हलका कार्डिओचा फायदा मिळतो. हार्ट रेट नैसर्गिक पद्धतीने वाढते. स्ट्रेस कमी होतो. माइंड फ्रेश राहतो. हलका व्यायाम वाढतो, जे मूड इम्प्रूव्ह करतात. कोणत्याही वयात केला जाऊ शकतो. मुलं, प्रौढ, ज्येष्ठ सर्वांसाठी सेफ व इफेक्टिव्ह आहे. कुठेही केव्हाही करता येतो. घरात, ऑफिसमध्ये, प्रवासात किंवा कामाच्या ब्रेकमध्येही करता येतो. कोणत्याही साधनांची गरज नाही. सो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली असेल तर नक्की मला DM करा आणि अशीच नेहमी नेहमी तुम्हाला तुमच्यासाठी छोटे छोटे व्हिडिओ घेऊन येणार आहे. शॉर्ट व्हिडिओ असणार आहे. तुम्हाला तुमचे काही प्रश्न असेल तर नक्की ते मांडावे. सो तुम्ही पण रोज जॉईन करू शकता. सकाळी 2 बॅचेस असतात, संध्याकाळची 1 बॅचेस असते आणि खूप सुंदर असे वर्कआउट वगैरे आपण घेतो.